नमस्कार. माननीय आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून साकारलेली संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित पंचम राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस. माझे नाव अनय अनय अंकेश पाखले. शिक्षण चौथीच्या वर्गातून पाचवीच्या वर्गात पदार्पण केले. तिसऱ्या गटातून स्पर्धेत सहभागी झालो आहे. देवीपराध क्षमापण स्तोत्रातील तिसरा आणि चौथा श्लोक म्हणणार आहे. हे स्तोत्र श्रीमद आद्य शंकराचार्यांनी भगवती आईंना म्हटले आहे. पहिला श्लोक. पृथिव्यां पुत्रास्ते जननि बहवः सन्ति सरलाः परं तेषां मध्ये विरलतरलोऽहं तव सुतः मदीयोऽयं त्यागः समुचितमिदं नो तव शिवे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति. याचा अर्थ असा की हे आई, या पृथ्वीवर तुझे सरळ वागणारे पुष्कळ मुलं आहेत, पण त्यामधून मी एक निराळा आणि चंचल वृत्तीचा तुझा असा मुलगा आहे. तरी पण तू माझा त्याग करू शकत नाही, कारण कुपुत्र म्हणजे वाईट मुलगा जन्माला येऊ शकतो, पण कुमाता म्हणजे वाईट आई होऊ शकत नाही. दुसरा श्लोक. जगन्मातर्मातस्तव चरण सेवा न रचिता न वा दत्तं देवी द्रविणमपि भूयस्तव मया तथापि त्वं स्नेहं मयि निरुपमं यत् प्रकुरुषे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति. याचा अर्थ असा की हे जगन्माते, मी तुझी चरण सेवा केली नाही आणि तुला धनसुद्धा अर्पण केले नाही, तरी पण तू इत- माझ्यावर इतके अनुपम प्रेम करते आहेस. याच्यावरून हे सिद्ध होते की की कुपुत्र म्हणजे वाईट मुलगा जन्माला येऊ शकतो, पण कुमाता म्हणजे वाईट आई होऊ शकत नाही. धन्यवाद.